तुम्ही सगळे कसे बसलेत आता? कसे बसलेत? आवाजच नाही मला येते. गोल बसले. तुमच्यामध्ये काय काढलंय खडूने आपण? काय काढलंय? तुमच्या हातामध्ये काय आहे? किती खडे आहेत? पाच खडे आहे. आता तुम्हाला काय करायचं माहिती का? तुम्ही बसलेत त्या जागेवरूनच ऐका, एक एक खडा त्या चौकोनामध्ये टाकायचा आणि मोजत जायचे, पण एका वेळी एकच मुलगा करणार. आता आपण सुरुवात करूया आरुषीपासून. आरुषीने एक खडो खडा टाकला की तुम्ही सगळ्यांनी एक बोलायचंय. आवाज. पाच खडे तिने टाकले, त्यातले किती आले चौकोनामध्ये ते आता आपण मोजूया. बघा, हा रेषेवरती आहे म्हणजे हा आउट झाला, हा एक झाला, दोन बाहेर गेले. किती बाहेर गेले? मग पाच मधले दोन बाहेर गेले की नाही? मग आता किती राहिले बघू बरं. पाच मधून दोन गेल्यावर किती उरतात मोजा. मोजा एक एक. नाही, एक पासून मोजा ना, किती राहिले चौकोनात ते मोजायचे आपल्याला. किती खडे होते आरुषीकडं? सगळे खडे किती होते? त्यातले बाहेर किती गेले? चौकोनात किती राहिले? मग पाच मधून दोन गेल्यावर किती उरतात? किती उरतात? म्हणजे आता आरुषीकडे किती खडे राहिले? तीन. हे आरुषीचे तीन खडे तिला मी परत दिले. उरलेले जे दोन खडे ती बाहेर गेलेले ते आपण काय करूया, साईडला ठेवूया. आता कुठे ठेवूया? साईडला ठेवूया. चला पुढचा नंबर आता आयुष मोजेल. चला आयुष मोज, बोला. हा, आयुषने किती खडे फेकले? अरे फेकले किती खडे? खडे किती फेकले? त्यातले बघूया बाहेर किती गेले. बघा मोजा. आणि हा ठीक आहे, आतमध्ये जास्त आहे म्हणजे हा आपण आतच धरणार. बाहेर किती गेले? दोन गेले. आता बघू चौकोनात किती राहिले, मोजा.
दोन, तीन,
आयुषकडे किती खडे होते?
पाच,
त्यातले चौकोनात किती गेले आणि बाहेर किती गेले? मग आता आयुषकडे मी किती खडे देऊ? तीन. आणि दोन काय करू? बाजूला ठेवते. घे आयुष तुझे. बघू ज्याच्याकडे जास्त खडे राहणार ना शेवटी तो आपला विनर असणार, तो जिंकणार. मग आता बघा आरुषीकडं आणि हा दोघांकडे सारखेच झालेत. आता अजून बघू कोण जास्त चौकोनात घालते. आता आहे दुसऱ्या आयुषचा नंबर, म्हस्कर आयुष. चला मोजा जोरात.
वाव, त्यांच्यापेक्षा एक खडा आता जास्त आला याच्याकडे. मोजूया आपण किती खडे टाकले आयुष मस्करणी. किती खडे टाकले? किती खडे टाकले? त्यातले चौकोनात किती गेले, बाहेर किती गेले बघा. एक गेला हा बाहेर, साईडला काढू आपण. हा चौकोनात किती गेले मोजा.
दोन, तीन, चार.
किती खडे राहिले त्याच्याकडे आता? एक कुठं गेला? मग पाच मधला एक गेला, किती राहिले? पाच मधला एक खडा गेला, मग किती राहिले? मग आता हे आयुषला देऊया का? म्हणजे आतापर्यंत जास्त खडे आयुषकडेच आहेत. बघू आता अजून कोण टाकते. पाचच्या पाच कोण टाकते परत नंतर, आत्ताच नाही, सगळ्यांचा राऊंड झाल्यावर. चला पुढचा नंबर पुढे आहे प्राथवी. बघू किती खडे टाकते. चला किती खडे टाकले प्राथवीने? बस प्राथवी पाचच टाकायचे. किती टाकले? पाच. बघूया किती बाहेर किती गेलेत बघूया, मोजा. हा दोन बाहेर गेले, मग आतमध्ये किती आहेत मोजा.
एक, दोन, तीन.
प्राथवीकडे पाच खडे होते ना, त्यातले आता तिच्याकडे किती द्यायचे? कारण बाहेर किती गेले?